तर सध्या आपण आलेलो होतो नावघाटच्या ब्रिजला आणि हा तुम्ही ब्रिज बघू शकता, त्यापर्यंत पाणी आलेलं आहे पूर्ण. आणि ह्याच पाण्यामध्ये आता हे लेकरं ते पण पोहत आहेत. अ, ते आपला जुन्या मोंढ्याचा ब्रिज आहे पलीकडचा, अ, जो मागे पाऊस होत आहे परभणी जिल्हा, जालना जिल्हा किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर त्यामुळे आपल्या नांदेडकर बरंच पाणी येत आहे. अ, नांदेडमध्ये तर मागच्या तीन चार दिवसापासून काहीच पाऊस नाही आहे. तर आपण सध्या या ब्रिजवर होतो नावघाटच्या. तर या ठिकाणी तुम्ही अ, पाहू शकता, म्हणजे पाणी या ब्रिजवरून पर्यंत जात होतं कालपर्यंत, तेच आता कमी झालंय थोडं. ब्रिजला एकदम चिटकून आहे पाणी. या या ठिकाणी जो असा भाग दिसतोय आपल्याला, हे लाकडं वगैरे वाहून आलेले आहेत पूर्ण. हे बघू शकता, हे टँक आहे. आणि सध्या वाहतूक चालू आहे पुलावरती. थांब इथंच. हे बघू शकता, पाणी पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. जर नांदेडमध्ये हा पाऊस काही दिवस चालू राहिला असता तर आपण समजू शकतोय पाण्याचं प्रमाण किती जास्त वाढलं असतं. अ, सध्या पाऊस बंद झालेला आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण सुद्धा थोडं कमी झालेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपण हे पाण्याचा फ्लो पाहू शकतो पूर्ण.